डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आजपासून 7 दिवस रंगणार विविध कार्यक्रम. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रज्ञापर्वाचा उपक्रम. पुसद प्रतिनिधी. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रज्ञापर्व 2025 तर्फे आज दिनांक 7 एप्रिल 2025 पासून आठवडाभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. येथील जुन्या पंचायत समितीच्या सभागृहामध्ये भीमगीत गायनासह प्रबोधनाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. धम्मनायक सम्राट अशोक, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या धम्मक्रांती प्रज्ञापर्व 2025 तर्फे आजपासून ते 14 एप्रिलपर्यंत विविध कार्यक्रम होणार आहेत. मुंबईतील प्रसिद्ध सिने अभिनेते व विचारवंत किरण माने यांचा दिनांक 7 एप्रिल रोजी कार्यक्रम होणार आहे. ते शिवराय ते भीमराव, पुरोगामी महाराष्ट्राची यशोगाथा या विषयावर बोलणार आहेत. दिनांक 8 एप्रिल रोजी हैदराबाद येथील अभ्युदय आर्ट अकॅडमीचे नाटक होणार. त्या नाटकाचे यशवंत रंगमंदिर येथे आयोजन करण्यात आले असून संघशरण गच्छामी या विषयावर नाटक होणार आहे. दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी मुंबई येथील शाहीर सीमा पाटील व शाहीर ज्वाली मोरे यांच्या रंगमंदिरावर संगीतमय प्रबोधनात्मक बुद्ध भीम गायनाचा शाहिरी जलसा होणार आहे. दिनांक 10 एप्रिल रोजी सोलापूर येथील अजिंक्य चांदणे यांचा बाबासाहेब ते बुद्ध हाच मानवमुक्तीचा मार्ग या विषयावर छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी JNU विद्यापीठातील प्राचार्य ओम सुधा यांचे बहुजन समाजासमोरील आवाहन या विषयावर व्याख्यान होणार आहे. दिनांक 12 एप्रिल रोजी दिल्ली येथील प्राचार्य लक्ष्मण यादव यांचे आंबेडकरी परिप्रेक्ष्यातून आजचा भारत या विषयावर व्याख्यान होणार आहे. दिनांक 13 एप्रिल रोजी पुणे येथील संकल्प गोळे यांचा राहायला माडी फिरायला गाडी, हातात सोन्याचं कडं, भीमरायामुळे माझं घराणं आलं पुढं या विषयावर बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी पंचशील ध्वजारोहण, सामूहिक वंदना, त्यानंतर भव्य मोटारसायकल रॅली व सायंकाळी मिरवणूक निघणार आहे.